Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. जळगाव शहरातील सुप्रीम कॉलनीत जाणाऱ्या मुख्य मार्गावर पाणीच पाणी. जळगाव शहर महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक अठरा येथील जळगाव अजंठा महामार्गापासून सुप्रीम कॉलनीकडे जाणाऱ्या ममता बेकरीजवळ मुख्य मार्गावर खड्डे रस्ता असून गटारी नसल्याने सांडपाणी थेट रस्त्यावर येत असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे व मागील स्थानिक नगरसेवक यांच्या दुर्लक्षाने परिसरातील रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे बघता स्थानिक व्यावसायिक ममता बेकरीचे संचालक मोहम्मद इब्राहिम यांनी स्वखर्चाने खड्डे बुजवण्यासाठी तीन डंपर मुरुम आणून टाकलेला आहे. तरी देखील महानगर प्रशासनाला जाग येत नसून स्थानिक रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
नमस्कार, वंदे महाराष्ट्र टी व्हीमध्ये आपले स्वागत. मी अकबर पटेल. आता मी उभा आहे ममता बेकरीजवळ, जो अजंठा जळगाव अजंठा हायवे जो आहे तिथून मुख्य रस्ता आहे अ, सुप्रीम कॉलनीकडे जाणारा. आणि आपण या रस्त्याची हालत बघू शकतो, काय अवस्था आहे याची. इथं येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप मोठ्या संख्येने त्रास होतो आणि हे जे ममता बेकरीचे संचालक आहेत त्यांनी स्वखर्चाने हा मटेरियल इथं आणून टाकलेला आहे गड्डा बुजवण्यासाठी. आणि इथं गटार नाही आहे, गटार नसल्याने हा सांडपाणी सरळ रस्त्यावर येतो आणि लोकांना खूप त्रास अ, होतो. आणि खूप मोठ्या प्रमाणात इथं मोटरसायकल किंवा रिक्षा बंद पडतात किंवा काही लोक पडतात सुद्धा गड्ड्यामध्ये अंदाज न आल्याने. तर त्याविषयी आपल्याशी बोलण्यासाठी इथले स्थानिक रहिवासी आणि ममता बेकरीचे संचालक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. बरं दादा, मला सांगा, इथं पाणी किती दिवसापासून साचतंय?
जवळ अ, करीब करीब दो तीन महीने से, हाँ, दो तीन महीने से यहाँ पर परेशानी हो रही है. यहाँ पर जो है रोड टूट गए हैं, गड्ढे हो गए हैं और उसमें पानी जम जाता है. यहाँ पर गटर की सुविधाएं नहीं है. यहाँ पर जो ड्रेनेज का पानी है वो जम जाता है. उसकी वजह से यहाँ पर आने जाने वाले गिर रहे हैं, उनकी किसी के हाथ को लग रहा है, किसी के सर को लग रहा है, गाड़ी बीच में पड़ जा, बंद पड़ जाती है. नमाजियों को परेशानी होती है, वो गंदे पानी से उनको नमाज को जाने आने में दिक्कतें हो रही है. यहाँ हमारे ममता बेकरी वालों ने दो डंपर खुद के खर्चे से ये ला, मुरुम लाकर डाले हैं और वो गड्ढे बुझाने की कोशिश कर रहे हैं.
ज्यांनी ज्यांनी मटेरियल टाकलं आपण त्यांच्याशी बोलूयात.
मैंने अपने खुद के पैसे से दो डंपर मुरुम डाला, अब उसको फैलाने का काम कर चालू है. इतना दो महीने तीन महीने इतना गंदगी फैला है यहाँ पे, और वो पानी संडास बाथरूम का पानी जा रहा, चैम्बर में जो पीने का पानी आ रहा है उसमें जा रहा.
आपण बघू शकतो इकडं उमेदवारांचे पण वाहनं ये जा करता आहेत आणि जे आहे यांना हे गड्डे दिसत नाहीये, स्वतः तेही इकडनं फेऱ्या मारतात, मात्र महानगरपालिकेशी संपर्क साधून आरोग्य निरीक्षक निरीक्षकांना सांगून सुद्धा हे लोक इथं मटेरियल टाकण्याची किंवा रस्ता क्लिअर करण्याची मुभा या लोकांना देत नाहीये. यांचं विशेष म्हणजे सगळं महानगरपालिकेचा हा भोंगळ कारभार आपण आपल्या कॅमेऱ्यातनं कैद करत आहोत आणि पुन्हा आपण जनतेशी बोलूयात.
और हमारा ये ये सब मुख्य रास्ता है, इससे ही आना जाना होता है. ऊपर की कॉलोनी वाले भी इधर से ही वापरते. और हाँ, और मोमेटन समाज भी इधर से ही वापरते.
सुप्रीम कॉलनीचा मुख्य रस्ता आहे.
ये डेली प्रॉब्लम है. और ये जो पानी दिख रहा है आपको, ये पानी के अंदर गड्ढा है. बहुत से लेडीज का कैसा है, अ, गिर जा रहा है, कोई किसको लग जा रहा है और नाली गटर का कोई सोई नहीं है यहाँ पर. अतुल्ला भाई खुद ममता बेकरी वालों ने उनके पैसों से खुद से डाला हुआ मुरुम है ये. और सामने वाले जो रोड वाले, उन्होंने भी वहां पर पीछे टाइम गड्ढा हो गया था बड़ा, तो उसने उन्होंने भी कार डेकोरेशन वालों ने भी और मुरुम उनके पैसों से डाला है. ओ, ये ऐसी दुर्दशा है ये कॉलोनी की और वोट मांगने के लिए आ जा रहे, तो कैसे करना हमने इधर?
महा
रोड रास्ते गटरा की कोई सोय नहीं इधर.
महानगरपालिका तुमच्याकडनं पूर्ण कर घेते?
हा, घेते ना.
रस्त्याचे वगैरे सगळं सगळं म्हणजे पाणीपट्टी, रस्ते सफाई.
घरपट्टी घेताय, नळपट्टी घेताय, सर्व घेताय. नळ नळाचे पैसे पण घेतले, तेरा तेरा हजार रुपये नळाचे पैसे घेतले.
ना
हा, पाच पाच हजार घेतले.
नागरिकांचा थेट महानगरपालिकेचा महा- महानगरपालिकेवर आरोप आहे की आमच्याकडनं पूर्णपणे कर घेतला जातं, मात्र आम्हाला सुविधा मिळत नाही. आणि आपण बघू शकतो की ह्या रस्त्याची स्थिती काय आहे आणि स्वखर्चाने ममता बेकरीचे संचालक यांनी हा मटेरियल इथं आणून टाकलेला आहे आणि ते खड्डा बुजवण्यासाठी आता ते लेबर आणून हे पूर्ण प्लेन करणार आहेत. मात्र महानगरपालिका ह्या एरियाकडे सबसे दुर्लक्ष करत असून नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अकबर पटेल, जळगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.